सुधीर मुनगंटीवारांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार, प्रकरण काय? राज्याचे मंत्री तथा चंद्रपूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्याविरुद्ध जालन्यातल्या जाफराबाद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. बुधवारी आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत मुनगंटीवारांनी आक्षेपार्ह विधान केलं होतं. या विधानावरून त्यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आहे. आठ एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. सदरच्या प्रचारसभेमध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी जाहीर सभेमध्ये जवळपास पंचवीस ते तीस हजार लोकांसमक्ष, ज्यामध्ये दहा ते पंधरा हजार महिला सुद्धा हजर होत्या, त्या प्रचारसभेत बोलताना बहीण भावाच्या पवित्र नात्याविषयी व काँग्रेस पक्षाविषयी मुनगंटीवार यांनी अपशब्द काढले. अरे सख्या भावाला सख्या बहिणीसोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करणारे काँग्रेसवाले, असे अपशब्द काढून बहीण भावाच्या पवित्र नात्याला काळीमा फासण्याची कृती तसेच काँग्रेस पक्षाविषयी अतिशय चुकीची भाषा सुधीर मुनगंटीवार यांनी वापरली होती. या वक्तव्यामुळे भारतातील सर्वच बहीण भावांचा घोर अपमान त्यांच्या या वाक्यानं झालेला आहे. राज्याचे मंत्री तथा चंद्रपूरचे महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्याविरुद्ध जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी सुरेश गवळे यांनी मुनगंटीवार यांच्याविरुद्ध कलम दोनशे चौऱ्याण्णव अन्वये कारवाई करण्यासाठी तक्रार दाखल केली आहे.